हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि दिवसाला सुरुवात झालेली आहे. आणि दिवसाची सुरुवात म्हटलं की कोणत्या ना कोणत्या तरी देवापासून सुरुवात केल्यावर दिवस हा खूप सुंदर आणि आनंदी जातो. मग मला सकाळ सकाळ आज होता पोळा, तर तुम्हाला सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पोळ्यामुळे मला घरात ताजं पाणी भरायचं होतं पोळ्यांचा स्वयंपाक करण्यासाठी, म्हणून मी गेले होते रानात मोटर चालू करण्यासाठी. तर तिथं आधी देवाचं दर्शन घेतलं आणि मग मोटर चालू केले. तर तुम्हीसुद्धा देवाचं दर्शन नसेल घेतलं तर दर्शन घ्या, खूप सुंदर असं देवाचं दर्शन होईल. तर देवाचं दर्शन घेतलं, मोटर चालू केली आणि तिथून पुढे मिरच्या आणा तोडण्यासाठी गेले, कारण मला भाजीसाठी थोड्याशा मिरच्या लागत होत्या आणि मी काही कागद वगैरे काही नेलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी थोड्याशाच तोडल्या, हातात जेवढ्या येतील तेवढ्याच. इकडं बघू शकताय आमचा ऊस गेलेला आहे आणि जे मोहोळ बसलं होतं तिथे आमचे दादा गेले होते सीताफळ तोडायला एक दिवस आणि तिथली मोहळाची माशी दादांना चावली, त्याच्यामुळे मग दादांनी ते खालून पेटवलं, मग ते मोहोळ उठून गेलं, तिथलं मोहोळ काढलं दादांनी, पण तिथे सीताफळसुद्धा जळलं. इथे आमच्या विहिरीला खूप पाणी आहे आणि पाणी काढलं तरी परत येतं. इथं बिजली भिजवाय भिजवली होती, तिला चिंबवणी दिलं होतं, म्हणजे तिसरं पाणी दिलं होतं. आणि मग तिथून पुढे मी घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर ना मिरच्या चालवल्या होत्या घरी, बघा तेवढ्याच चालवल्या होत्या, थोड्याशा जेवढ्या हातात बसतील तेवढ्याच मी मिरच्या तोडल्या, कारण खूप जास्त मला लागत नव्हत्या, थोड्याशाच लागत होत्या म्हणून मी तेवढ्याच तोडल्या. पुढे गेले तिथे मला सीताफळ दिसलं पिकलेलं आणि ते हात लावलेलं सीताफळ आहे ते काही पिकलेलं नव्हतं. मग त्याच्या पुढे दुसरं एक होतं, ते पिकलेलं सीताफळ होतं, मग मी ते तोडलं आणि घरी येऊन मस्त असं खाल्लं. तुम्हाला पण सीताफळ आवडतात का? नक्की कमेंट करून सांगा. मला तर सीताफळ एवढं आवडत नाही, पण झाडाला जर सीताफळ पिकलेलं असलं तर ते मी आवर्जून खाते, कारण झाडाला सीताफळ पिकलेलं असतं ना ते खूप गोड असतं. घरी आले तर घरी अनुची चालली होती काहीतरी करामत, काहीतरी करत होते. तिला म्हटलं तुला सीताफळ खायचं का, तर ते आधी नको बोलली. मग मी बसले खायला सीताफळ. सीताफळ झाडाला पिकलेलं खूप गोड लागतं, तुम्हाला पण माहिती असेल, कारण आपण घरी पिकवण्यात आणि झाडाला पिकण्यात खूप फरक असतो. झाडाला पिकलेलं खूप छान लागतं. सीताफळ खाल्लं, तिथून पुढे मग माझी झाली कामं सुरू, कारण मी पाणी चालू करून आले होते. मग पाणी भरलं, परत स्वयंपाक करायचा होता पोळ्यांचा, आज होता पोळा. आणि मी माझ्या मैत्रिणींना दोन फोन केलता तर त्यांच्या इथे पोळा नव्हता, म्हणजे असं मला का वाटलं काय माहिती नाही, पण त्या बोलल्या आज पोळा नाही आहे, पोळा मागच्या अमावस्याला झाला. पण त्यांना बोलले आमच्या इथला तर पोळा आजच आहे आणि तुमच्या इथं पण आज पोळा होता का ते नक्की कमेंट करून सांगा, कारण आमच्या इथं तर आजच पोळा आहे, सगळ्या गावात आमच्या आजच होता. तर त्याच्यामुळे मग डाळ शिजायला घालायची होती, ताजं पाणी प भरलं. तेवढ्यात बहिणीचा कॉल आला की थोडंसं रोप उपटायला येते का, मग गेले. बघा आमचे कसे डोंगरात रान आहेत सगळे, सगळं असं डोंगर इकडं तिच्या बहिणीच्या रानाच्या तिथे रोप उपटायचं होतं म्हणून गेले. थोडंसंच उपटलं रोप, पण पोळा असल्यामुळे बा ज्या लागण करायला बाया होत्या त्या बायांना पण स्वयंपाक करायला घरी जायचं होतं. तर त्या बोलल्या मग आम्ही जाणार आहे आता घरी. मग मी किती एक दहा पेंड्या उपटल्या रोपाच्या आणि तिथून पुढे मग बहीण गेली रोप घेऊन तिकडे बायांकडे आणि ती मला बोलली की बाया कवर म्हणजे थांबतात किती वाजेपर्यंत ते बघते आणि तुला कॉल करते आणि मग तू घरी जा. तर मी थोडंसंच रोप उपटलं, दहाच पेंड्या उपटल्या होत्या फक्त. तेवढ्यात बहिणीचा कॉल आला की बाया पण घरी जाणार आहेत, रोप उपटून काय ठेवू नको. मग मी जेवढे उपटले होते चा चार पेंड्या राहिल्या होत्या, तिने बाकीचं नेलं होतं. तर ती बोलली ती सावलीला एका शालखाली झाकून ठेव, म्हणून मग त्या पेंड्या उचलल्या आणि झाकायला गेले, कारण त्या उन्हाने खराब झाल्या असत्या म्हणून म्हटलं त्या झाकायच्या, म्हणून मग त्या झाकल्या आणि तिथून पुढे मग मी घरी निघाले. आणि एव नुसता माझा म्हणजे त्या त्या टायमिंगला ना टाईम व्यस्त झाला, कारण गेले आणि किती थोड्याशा पेंड्या उपटल्या आणि माघारी आले. नुसतं पेट्रोल जाळत गेले, परत पेट्रोल जाळत माघारी आले. तर आता इथं मी पेंड्या ठेवलेल्या झाकून आणि तिला कॉल केला की मी पेंड्या ठेवल्या तिथं एका झाडाखाली, मी जाते म्हणून घरी. तर ती बोलले जा म्हणून, तुला पण स्वयंपाक करायचा आहे. <coughs> त्याच्यामुळे मग मी घरी आले. ते स्टोल वगैरे बांधला होता ते सोडून टाकलं, कारण रस्त्याने यायचं म्हटलं की ते तोंड पॅक आवळून नाही आवडत जायला रस्त्याने. आणि बहिणीच्या रानात जायचं म्हटलं की सगळ्या रोडने जावं लागतं, स्कूटीवर गेले होते. इकडं बघा आमच्या इकडे सगळे डोंगर दिसतात आहेत आणि डोंगरांच्या मध्ये आमचं गाव आहे. तुम्हाला पण डोंगराला फिरायला आवडत असेल. आमचं गाव तर एवढं डोंगरात असून सुद्धा मी आजपर्यंत एकदा सुद्धा डोंगरावर कधी चढले नाही. तर आता मी चाललेली घरी आणि गाडी खालीच लावली होती, कारण वर खूप माळाला त्यांचं जे रोप होतं ते माळाला होतं, त्याच्यामुळे मग मी गाडी खालीच लावली होती. तर आता डिक्की उघडले, जे रानातला पोशाख होता तो त्याच्यात ठेवला, कारण पिशवी काय मी नेली नव्हती, न नुसता डिक्कीत घालूनच नेलं होता सगळा पसारा, जे कपडे होते ते. ती बोलली होती फक्त एक तासभरच आहे, पण तासभर तर गेलेच नाही, फक्त दहाच मिनटे गेले बघा रोप उपटायला. दहा मिनटासाठी जा आणि ये, नुसती पळपळ झाली. तर आता मी घरी आलेले. घरी आल्याच्या नंतर आता लागली पोळ्यांच्या स्वयंपाकाला. तर हे घेतले मी पुरण वाटून आणि मी पुरण हे बघा चाळणीतच चाळणार होते, पण चाळणी चाळायला मला उरकतच नाही, त्याच्यामुळे मी डायरेक्ट ते मिक्सरला लावून घेतलं आणि मिक्सरमध्ये बारीक केलं आणि पीठ आधीच मळून ठेवलं होतं, कारण ते भिजलं तरच छान पोळ्या होतात. आणि मग त्याच्यात टोपल्यात मस्त असा नवीन पेपर टाकला, कारण कसं तेलकट असतात पोळ्या आणि त्याच्यातला आधीचा पेपर होता तो तेलकट झालता खूप, त्याच्यामुळे इथे केलेली आमटी आणि खूप छान अशी आमटी झाली होती. मी नंतर नॉईज देते त्याच्यामुळे मला माहिती आहे ना, तुम्ही म्हणता नुसतं आता बघितले तोपर्यंत तुला माहिती आहे. इथे केले गुळवणी. तसा स्वयंपाक सगळाच होत आलता, पण जरा उशीरच झाला. आणि मग नंतर ना पोळ्या केल्या, काय ते आमटी केली, गुळवणी केली, भात केलं, सगळं स्वयंपाक उरकल्याच्या नंतर सगळं झाल्यावर पोळ्या लाटायला बसली. कारण सगळा स्वयंपाक उरकल्यावर पोळ्या लाटायला काय वाटत नाही, कारण मग नुसत्या फक्त पोळ्या राहिल्या असतात. तर मी ते व्हिडिओचा स्पीड वाढवलेला आहे आणि मी जे कणिक असते ती एव छो लई छोटीशी घेते, पण त्याच्यात पुरण खूप घालते, कारण मला पुरण त्याच्यात असलेलंच आवडतं. तर पोळी बघा कशी फुगते आणि मी कधी पण पोळ्या केल्या तरी माझ्या पोळ्या अशा टम फुगतातच. माझ्या मम्मीला तर माझ्यावर खूप गर्व आहे, कारण माझ्या मम्मी म्हणते की माझ्या ताईला पोळ्या लय मस्त येतात करायला. कारण मी लग्नाच्या आधी पोळ्या शिकले नव्हते, पण लग्न झाल्यावर पोळ्या म्हणजे नाही का, आता लग्न झाल्यावर मुलींना स्वयंपाक करणं हा भाग पडतंच, कारण मुलींना तो स्वयंपाक शिकावाच लागतो. तर मी लग्नाच्या आधी काही कधी पोळ्या केलेल्या नव्हत्या, पण लग्न झाल्यावर हळूहळू करायचं म्हणून मग करायला गेले तर यायला लागल्या डायरेक्टच. तर मी छोटासाच कणिकचा उंडा जो होता तो घेतला होता आणि त्याच्यात पुरण जास्त भरत होते, कारण पुरण जर जास्त भरलं तरच ती पोळी खायला जास्त म्हणजे चांगली लागते. बघा पोळ्या किती फुगत्यात, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना. आणि मला पोळ्या जमतात का ते पण नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, कारण मी आज पहिल्यांदाच, याच्या आधी पण पोळ्यांचा व्हिडिओ बनवला होता पण सगळा घेतलेला नव्हता आणि आज मी सगळा पोळ्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे. अर्धा तास व्हिडिओ चालूच होता, जोपर्यंत पोळ्या होत नाहीत तोपर्यंत. टोपलं भरून पोळ्या लाटल्या फक्त अर्ध्या तासात, व्हिडिओ चालू होता. आणि आता मी जो व्हिडिओला आधी स्पीड म्हणजे वाढवला होता, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला होता आणि मग पस्तीस चाळीस मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तर बघायला पण छान म्हणजे नाही का खूप हळूहळू, आणि मग बघणारे पण कंटाळतात आणि व्हिडिओ बघायला नको म्हणतात. त्याच्यामुळे मग व्हिडिओचा स्पीड आधी वाढवला होता, आता सध्या स्पीड वाढवलेला नाही आहे, कारण म्हटलं तुम्हाला पोळी फुगलेली तरी नको का नीट दिसायला. तर बघा पोळी खूप फुगली. आणि मला काही ताईंच्या मी ह्याच्या आधी एक ब्लॉग टाकला होता, तर कमेंट आले होते की ताई तुम्ही जे तेल लावताना फुलपात्र्याने ते खूप आवडतं आम्हाला, कारण आम्ही फ उलताण्याने लावतो असं बोलल्या होत्या. तर सगळ्या गावची वेगवेगळी पद्धत असते, तशीच आमच्या पण गावची अशी काहीतरी वेगळी पद्धत असेल मग. आणि माझी मम्मी पण अशीच तेल लावते, त्याच्यामुळे मग मी त्यानेच लावते फुलपात्र्याने एका डिशीत तेल घेऊन. तर तुमच्या इकडे वेगळी पद्धत असेल, सगळ्यांच्या इथे वेगवेगळी पद्धत असते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला माझा, मी पूर्ण व्हिडिओ केलेला आहे शूट, आज सकाळपासूनचं रुटीन तुम्हाला त्याच्यात दाखवलेलं आहे. पूर्ण रुटीन तर नाही दाखवू शकले, पण तसेच काय छोटे मोठे काम जे केले होते मी ते दाखवले तुम्हाला. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिवसभराचं माझं रुटीन तुम्हाला समजलं असेल की दिवसभरात मी काय कामे आज केली काय नाही. तर आज माझा नुसता वेळ वायाला गेला आहे सांगते तुम्हाला, कारण बहिणीच्या इथं जा गाडीवर गेले, परत तिथं थोडा वेळ थांबले, परत माघारी आले आणि माघारी आल्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागलेले नव्हते, कारण मला खूप कंटाळा आला होता तिकडनं आल्या. मग मी त्याच्यावर थोड्या वेळ झोपले आणि झोपेतनं उठून मग तीन वाजता स्वयंपाकाला लागले बघा. आणि बैलपोळ्याचा स्वयंपाक म्हणजे कसं संध्याकाळचाच असतो, सकाळचा नसतो, त्याच्यामुळे मी सकाळचा स्वयंपाक करणार होती. पण बहीण बोलले थोड्या वेळ रोप उपटायला ये, घरी गेल्याच्या नंतर न पोळ्यांचा स्वयंपाक कर, कारण पोळ्यांचा स्वयंपाक संध्याकाळनंच करायचा असतो, सकाळचा नसतो. म्हणून मी खूप उशिराने स्वयंपाकाला लागले आणि मग त्याच्यामुळे पोळ्या लाटायला पण खूप उशीर झाला होता. पण पोळ्या पटपट लाटल्या, कारण मला पाणी मारायचा टायमिंग झालेला होता. पाच साडेपाच वाजता मला रोज पाणी मारायला जावंच लागतं घराला, बांधकामाला. त्याच्यामुळे मग पोळ्या पटपट पटपट उरकून घेतल्या आणि मग बांधकामाला पाणी मारायला गेले. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, सांगायला विसरू नका. तर चला आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ आहे. बाय बाय सगळ्यांना, घ्या काळजी, टेक.